आज आपण लिंबू सरबताची अशी पावडर करून ठेवायची की एका मिनिटात सरबत तयार. फ्रीजशिवाय सुद्धा आरामात टिकते. इथे पाव किलो लिंबं आणलेली आहेत. 6 लिंबं आलीत मोठ्या आकाराची, त्यांचा रस काढून घेतला आहे. हे बघा, एक वाटी लिंबाचा रस झालेला आहे, तो गाळून घेऊया म्हणजे बी वगैरे सगळं निघून जाईल. आता त्यामध्ये 3 वाटी साखर घालायची. 1 वाटी लिंबाच्या रसाला 3 वाटी साखर. हां, एक मोठा चमचा मीठ घालायचं. व्यवस्थितशीर मिक्स करून ताटामध्ये पसरून घ्यायचं आणि फॅन खाली 3 दिवस वाळवून घ्यायचं आहे. उन्हामध्ये वाळवायचं नाही बरं का. हे बघा, दिवसातून 2 वेळ हे मिश्रण वर खाली करून घ्यायचं म्हणजे ते लवकर सुकेल. हे बघा, 3 ते 4 दिवस आता झालेले आहेत. आपलं मिश्रण छान सुकलेलं आहे, अजिबात हाताला चिकटत नाही, पूर्ण कोरडं झालेलं आहे. आता मिक्सरला पावडर करून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता छान अशी लिंबू सरबताची पावडर तयार झालेली आहे. एका मिनिटामध्ये सरबत तयार. रेसिपी आवडल्यास लाईक करा. हां, माझ्या रेसिपी पुन्हा पाहायच्या असतील तर फॉलो पण करा. हां.